संग्राम जगताप यांच्या विरोधात शरदचंद्र पवार पक्षाचा मोर्चा. अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी धार्मिक द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला असा आरोप करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी राबोडी पोलीस ठाण्यावर धडक दिली. आमदार संग्राम जगताप यांनी करमाळा येथील जन आक्रोश मोर्चात बोलताना दीपावलीची खरेदी फक्त हिंदूंच्या दुकानातून करा असे वादग्रस्त विधान केले होते. या विधानाचे पडसाद सर्वत्र उमटले आहेत. मात्र अजित पवार यांनी अद्याप त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला. राबोडीतील मुख्य नाक्यावरून या शांततामय मार्गाने या मोर्चाला सुरुवात झाली. संग्राम जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करा, धार्मिक विद्वेष पसरविणे बंद करा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई अशा संदेशाचे फलक हातात घेऊन शेकडो हिंदू मुस्लिम तरुण तरुणी मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाने राबोडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण यांची भेट घेऊन संग्राम जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी या मागणीचे निवेदन दिले. या आंदोलनात कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, मोजम खान, युवा कार्याध्यक्ष राजेश कदम, विद्यार्थी अध्यक्ष राहुल पाटील, सरचिटणीस राजेश जगन्नाथ साठम आणि अनेक पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Janadesh.